लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी ही गरीब जनतेनं घेतलेली आहे, कष्टकऱ्यांनी घेतलेली आहे, उपेक्षितांनी घेतलेली आहे आणि 12 बलुतेदार आणि गरीब मराठा यांनी ही ताकद घेतलेली. आज जरी त्यांच्या मागं लोक असतील पण त्यांच्या मागची लोक आम्हालाच मतं देणार आहेत. ते म्हणतात की आम्ही फक्त उघड उघड तुमच्याबरोबर येऊ शकत नाही आहे. ते भीतीपोटी आज काय करतात, त्यांच्या मागं जात आहेत, पण त्यांच्या मागची गर्दी निघून गेलेली त्यांनाच कळणार नाही. मताच्या स्वरूपानं ते आमच्या मागं आहेत. अरे जाऊ द्या, गर्दी तुमच्या मागणं असू द्या, पण वर्दी आमच्याकडे येईल. आज तुम्हाला सांगतो, माढा लोकसभा मतदारसंघातून इंजिनियर रामचंद्र घुटूकडे साहेब एक नंबरच्या मतानं विजयी होतील आणि मोहिते पाटील उभा राहू देत, नाहीतर रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब उभा राहू देत, त्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे डिपॉझिट निवडणूक आयोगाला जप्तच करावं लागेल.